पुण्यामधील स्वारगेट बस स्थानकामध्ये एका 26 वर्षीय तरुणीवर झालेल्या अत्याचारामुळे सध्या पुण्यासह राज्यामध्ये खळबळ उडाली आहे. नागरिकांच्या गर्दीने गजबजलेल्या स्वारगेट सारख्या बस स्थानकामध्ये हा माणुसकीला चीड आणणारा प्रकार घडलेला होता. व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्यापूर्वी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. स्वारगेट अत्याचार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे याने 26 वर्षीय तरुणीला आपल्या बोलण्यामध्ये फसवून पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास एका शिवशाही बसमध्ये तिला नेऊन तिच्यावर अत्याचार केलेला होता. या प्रकरणातील आरोपी असलेला दत्तात्रय गाडे याच्याबाबत सध्या वेगवेगळ्या गोष्टी आता समोर येत आहेत. दत्ता गाडे हा सराईत गुन्हेगार असून त्याचा संबंध मोठ्या राजकीय पुढाऱ्यांशी देखील असल्याचं स्पष्ट झालंय. अगदी महिलांना लिफ्ट देण्याचा बहाणा करून त्यांच्या अंगावरचे सोन्याचे दागिने काढून घेतल्याचे गुन्हे देखील त्याच्यावर दाखल आहेत. स्वारगेट बस स्थानकामध्ये तरुणीवर अत्याचार केल्यानंतर दत्ता गाडे हा कुठे कुठे गेला होता आणि त्याने काय काय केलं होतं याची धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. तरुणीला आपल्या वासनेचा शिकार बनवल्यानंतर दत्ता गाडे हा आपल्या गावी म्हणजेच शिरूर तालुक्यातील गुनाट या ठिकाणी गेला होता. अगदी 5:30 वाजता त्याने ते क्रूर कृत्य केल्यानंतर अगदी 7-7:30 वाजण्याच्या सुमारास तो आपल्या गावात पोहोचला आणि त्यानंतर तो थेट गावामध्ये सुरू असलेल्या कीर्तनाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला. अगदी तास दोन तास तो अगदी संत महंताप्रमाणे कीर्तनामध्ये सहभागी झालेला होता. मात्र जेव्हा दुपारी 12 वाजण्याच्या दरम्यान कीर्तन संपल्यानंतर दत्ता गाडे हा आपल्या घरी गेला तेव्हा टीव्हीवर आपले फोटो आणि बातम्या पाहून दत्ता हा घाबरला आणि त्याने थेट आपल्या घरातून पोबारा केला आणि तो थेट गावा शेजारी असणाऱ्या उसाच्या शेतामध्ये जाऊन लपला. मात्र दुपारी 2 वाजेपर्यंत गुनाट गावामध्ये 200 ते 250 पोलिसांची फौज दाखल झालेली होती आणि दत्ता गाडेला शोधण्यासाठी पोलीस जंगजंग पछाडत होते. मात्र रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास एका नातेवाईकाकडून दत्ता गाडेचा सुगावा पोलिसांना लागला. त्यानंतर मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास एका उसाच्या शेतामधून आरोपी दत्ता गाडेच्या पोलिसांनी मुसके आवळले आहेत.